खूप खूप अभिनंदन करतो. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा याच्यामध्ये जळगाव जिल्ह्याने जो उत्कृष्ट या ठिकाणी बहुमान मिळाला, त्यातल्या त्यात जळगाव ग्रामीण मतदारसंघाने जो बहुमान मिळाला त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभार मानतो, अभिनंदन करतो. आता त्या शाळेकडे बघण्याचा जो दृष्टिकोन आहे तो जनतेचा बदललेला आहे. आता आपल्याला सुद्धा बदलण्याची गरज आहे. माझी सुद्धा एक शाळा आहे, एक शाळा पाळधीला, एक शाळा वडलीला आहे. आता माझे शिक्षक परवापासून विद्यार्थी जमा करण्याकरता सुरू झालेले आहेत. मी आताच आपले दोघा अधिकाऱ्यांशी बोलत होतो की म्हणलं आता आपली 15 जूनला शाळा सुरू होणार आहे. मागच्या वर्षी म्हणलं आपल्या मराठी शाळेमध्ये जी एकूण संख्या जळगाव ग्रामीणची होती ती 43,000 विद्यार्थ्यांची होती. त्याच्यात काय वाढ झाली तर म्हणलं काहीच वाढ झाली नाही. आम्ही जसे पक्षाचे लोक फोडतो तसे तुम्ही पोरं फोडले पाहिजे. आता गुणवत्तेमध्ये आपण पहिले आला त्याच्यावर आपल्याला थांबून चालणार नाहीये. आपल्याला आपली शाळा जर सुंदर बनवायची असेल तर तिथलं सुंदर वातावरण करण्याकरता शासन आपल्या परीने मदत करते. पण हे करत असताना माझ्या शिक्षक वृंदांना माझी विनंती आहे, मी नेहमी प्रत्येक भाषणात शिक्षकांच्या बाबतीमध्ये आदरयुक्त बोलत असतो आणि आजपर्यंत कोणत्याही शिक्षकाला माझ्या आयुष्यामध्ये मी त्रास दिला नाही. मी 92 साली पंचायत समिती मेंबर होतो, 97ला झेडपी सभापती होतो आणि आता 5 वेळेस पासून आमदार आहे, 4 वेळेस पासून मंत्री आहे. मी बऱ्याच लोकांना माझ्या आयुष्यात त्रास दिलेला आहे, पण तोही टेम्पररी, बोललो लगेच विसरलो. पण शिक्षकाला मी कधीच त्रास दिलेला नाही, कारण त्याचं आमच्या मनामध्ये एक वेगळं स्थान आहे. त्यामुळे आता तुम्हाला शाळा वाचवायच्या आहे. तुम्ही तुमचं आयुष्य चांगलं सुकर केलेलं आहे, पण मागं डीएड ट्रकाचे ट्रका भरून पडलेले आहेत. जर आपण नुसती पटसंख्या टिकवू शकलो असतो या महाराष्ट्रात तर 50,000 डीएड मुलं आज नोकरीला लागले असते. पण पटसंख्या का टिकत नाही? या मोजक्या शाळेला का आदर्श शाळा म्हणून मिळाली? तर इथल्या शिक्षकांनी जी मेहनत घेतली त्याच्यामुळे तिथली पटसंख्या वाढत गेली आहे. माझं असं म्हणणं होतं.